नमस्कार. काव्या खूपच चिडलेली असते. काव्याने पार्थला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला असतो, त्यामुळे काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्याने तिच्या वकिलातर्फे पार्थला घटस्फोटाचे पेपर पाठवलेले असतात, त्यामुळे पार्थ खूपच हादरतो. त्याला काय बोलावं तेच त्याला कळत नाही. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकली की काव्या असं का वागताय तेच मला कळत नाही. पण काव्याचं हे वागणं मात्र खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी अजिबात तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर आता काव्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. काव्या ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी काव्याला स्वतःहून शिक्षा करावीच लागेल. आतापर्यंत मी काव्याला प्रत्येक गोष्टीत मदत केली, पण आता नाही. आता ज्या पद्धतीने काव्या वागताय ती पद्धतच चुकीची आहे. आणि पार्थ लगेच ताबडतोब काव्याच्या घरी जायला निघतो. त्यावेळेला त्याच्यासोबत मानिनीसुद्धा असते. मानिनीला तर खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, आता मी तर अजिबात काव्याला माफ करणार नाही. इकडे मानिनी घरी आलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने पार्थ काव्या काव्या बाहेर या अशी हाक मारतो. त्यावेळेला काव्या बाहेर आलेले असतात. काव्या मोठ्याने बोलते, पार्थ तुम्ही इथे, काय झालं? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या मी कुठे कमी पडलो की तुम्ही माझ्याशी असं वागताय? काव्या जरा तरी विचार करत जा ना हो. खरं सांगायचं तर मला अजिबात तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. काव्या तुम्ही घटस्फोटाचे पेपर पाठवलेत, अहो पण मी असं काय केलंय की तुम्ही माझ्याशी असं वागलात? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही. पार्थ तुम्हाला तर माहितीच होतं की मला तुमच्यापासून घटस्फोट पाहिजे आणि मी त्याच पद्धतीने तुमच्याजवळ घटस्फोट मागितला. तुम्हाला हे माहिती नव्हतं असं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, काव्या मी कुठे चुकलो? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, थांब पार्थ, तुला काहीच बोलायची गरज नाही, कारण प्रत्येक वेळेला या मुलीचं वागणं चुकीचंच असतं आणि आपण मात्र तिला पाठीशी घालायचं मला नाही चालणार. या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे. पार्थ तुझ्यामुळे आम्ही शांत होतो, पण आता नाही हा, आत्ता मात्र आम्ही शांत राहणार नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, आई प्लीज शांत हो, आई उगाच उगाच आकांडतांडव करू नकोस. काव्या तुम्ही असं का वागताय? त्यावेळेला शारदा बोलते, काव्या तू पार्थना घटस्फोटाची नोटीस पाठवलीस, तुझी हिंमतच कशी झालीस? अगं तुझ्या वडिलांना काय वाटेल याचा विचार केलास?
तेव्हा नंदिनी बोलते, ते काही नाही आई, आता जे काही चालू आहे ना ते चुकीचंच चालू आहे. खरं तर मला काव्याचं कळतच नाही की काव्या असं का वागतीये. मुळात काव्याचं वागणंच चुकीचं आहे, पण ते मात्र काव्याला कळतच नाही. तेव्हा लगेच काव्या मोठ्याने बोलते, बस झालं आई, बस झालं. तुम्ही सांगितलं म्हणून मी तिकडे लग्नसुद्धा केलं, पण कुणीतरी माझ्या म्हणण्याचा विचार करा. माझ्या बाजूने एकदा तरी उभे राहा. माझ्या बाजूने जर का एकदा तरी उभं राहिलात तर बरं होईल. प्लीज प्लीज असं नका वागू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, तुझ्या बाजूने उभं राहायचं म्हणजे काय गं करायचं? नाही, आम्हाला कळलंच पाहिजे, आम्हाला पण सांग. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज तुम्ही काकू समजून घ्या, मला नाही पार्थसोबत संसार करायचा. पार्थ खरंच खूप चांगले आहेत, पण खरं सांगू का, पार्थसोबत संसार करण्यात मला इंटरेस्ट नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा काकू, मी मुद्दामून नाही हे सर्व करत. मी जे काही करते ते खरोखर सगळ्यांच्या भल्यासाठी करतेय. प्लीज काकू प्लीज तुम्ही असं नका वागू. त्यावेळेला मात्र मानिनी मोठ्याने बोलते, बस झालं काव्या, आतापर्यंत तुझं खूप काही ऐकलं, पण आता मात्र मी तुझं काहीच ऐकणार नाही आणि मला आता तुझं काहीच ऐकायचं नाही. तुला खूप वेळा संध्या दिल्या, पण आता नाही हा, आता मात्र तुझा पचका होणारच. तुला माझ्या मुलापासून डिवोर्स पाहिजे ना? मी स्वतः सांगते पार्थ, तू डिवोर्स पेपरच्या ह्याच्यावरती सह्या कर आणि तू जोपर्यंत घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, मला कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय, पण प्लीज समजून घ्या. खरं तर तुम्ही समजून घेतलं तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा लगेच मोठ्याने मानिनी बोलते, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं ग, तूच सांग. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, आता तर सगळंच संपलं. खरं सांगायचं तर या गोष्टी तिथल्या इथे थांबल्या तर बरं होईल आणि या विषयाबाबतीत मला काहीच बोलण्यात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर हा विषयच थांबवा. तेव्हा मात्र तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या तू खूप लकी होतीस की तुझ्यावरती पार्थ सारखा प्रेम करणारा मुलगा होता, पण खरं सांगायचं तर आता मात्र मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का काव्या, मी आजपर्यंत कधीच कोणत्याच गोष्टीवर काहीच बोलली नाही, पण आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर हा विषयच कट करायचा आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता मला हा विषय उगाच ताणायचा नाही, लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे थांबवा. मला तर या विषयाच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही आहे, प्लीज जरा शांत बसाल का? तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावरती काहीच बोलायचं नाही. आणि तो काव्याच्या हातात घटस्फोटाचे पेपर देतो आणि काव्याला म्हणतो, काव्या जा, आता यापुढे तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही माझी. काव्या, आता सगळं काही समाप्त झालं, आता तर विषयच संपला. मी लवकरात लवकर सगळं काही संपवेन आणि कायमचं तुमच्या आयुष्यातून दूर जाईन. आता मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही राहिला. इकडे नंदिनीने सुद्धा जीवाला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला असतो. नंदिनी स्वतःशीच बोलते, नाही, यापुढे मला शांत बसून चालणार नाही, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. नंदिनी सुद्धा घटस्फोटाचा निर्णय घेण्याच्या मनस्थितीत असते. त्याच वेळेला मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी काय झालं? खरं सांगायचं तर नंदिनी नीट विचार कर. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काही नाही काकू, मी जर का एक निर्णय घेतला तर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवाल? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, मानिनी बोलते, प्लीज काय झालंय ते सांगशील का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सांगीन ना, पण प्लीज तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी नंदिनीच्या पाठीशी ठामपणे उभी राहील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.